माझं बोलणं झालं.
येडा बिडा आहेस काय रे? आता उगाच सणासुदीचा मार नको खाऊ.
अरे बा, माझं बोलणं झालं आहे.
ना फोटो लावते स्टोरीला मस्तपैकी.
एवढा घाबरू नको, चल.
ए घाबरत नाही शाण्या, प्रत्येक बहिणीला वाटतं भावानी यावा काय.
हा, मग मी सांगायचं काम केलंय. एका साईडला उभे राहा तिकटी.
ऐक ना.
एवढा एवढा नको, एवढा बोल बच्चन नको देऊ. नमस्कार मित्रांनो, मी StrongSanjog. कशा आहात तुम्ही? आज आहे शनिवार, रक्षाबंधन सुद्धा आहे. तर रक्षाबंधनच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण मी सारखा बोलत असतो की तुमच्या भाऊने आज ते केलं, तुमच्या भाऊने आज हे केलं, त्या हिशोबाने तुम्ही आपल्या बहिणी आहे तर तुम्ही मला कमेंटमध्ये हॅपी रक्षाबंधन असं बोलू शकता किंवा असं लिहून पाठवू शकता. बरोबर ना आई?
बरोबर.
हा
मग फ्रेंडशिप डेच्या दिवशी ना असं बोलायला सांगत ते.
बघा आई बघा.
जातोस काय जिमला आता? जातोस जातोस जातोस?
हा तर मित्रांनो, हा बस बस. हा मित्रांनो, रक्षाबंधनच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जिम ट्रेनरचा रात्री मेसेज आला 11 वाजता की तू 8 वाजता येऊ नको, 8:30 9 वाजता आहे, कारण जिम ट्रेनर सरांचं काम आहे त्याच्यामुळे. आणि मग मी लवकर उठलो. आता काय करू अर्धा तास, तर आता चला खाली जाऊन बघू काय टाइमपास करायचं. हे लोक इथे फायर आहेत. हे लोक बोलते प्रतिभा भडकावते आईला, बोलते की रक्षाबंधन आले आई, यांच्या मैत्रिणी असतील यांना राखी बांधायला सांगा. फ्रेंडशिप डेच्या दिवशी तुमच्या लोकांना काय होतं? हा, फ्रेंडशिप डेच्या दिवशी काय होतं तुमच्या लोकांना?
ए
बॅग दे. ए चल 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 तिकडे लगेच आली आहे. फ्रेंडशिप डेच्या दिवशी काय होतं तुमच्या लोकांना?
मग फ्रेंडशिप डेच्या दिवशी लावते ना फोटो, लावते स्टोरीला मस्तपैकी.
हा वा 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 वा.
आणि आता माझ्यासोबत बोल फोटो काढायला बोल, तुझ्यासोबत कशाला काढू, माझी फ्रेंड आहे तुझ्यासोबत काढायला, असं बोलतात.
फ्रेंडशिप डेच्या दिवशी फ्रेंड्स बरोबर फोटो काढणार ना आई?
नाही रक्षाबंधन.
पण आई बायकोचा पण फोटो, फ्रेंड नाही बायको,
हा
ते व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी.
मग तसं नाही, बायकोचा पण फोटो घेतात, समजलं ना, असं नाही.
घे तिचा पण फोटो.
वा वा. मग कोणाच्या बायकोचा?
नाही ना, त्यांना बोलले फ्रेंडशिप डे होता ना त्या दिवशी, बोलले आपल्या दोघांचा फोटो ठेवा का, फ्रेंड नसतात का नवरा बायको, शेअर नाही करत एकमेकांना आपल्या गोष्टी,
हा हा हो असतात ना. हा बरोबर करतात ना.
ओ my gas. चल.
तर दुसऱ्यांचा बरोबर ठेवणार. जावा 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 जावा.
गुरुवारी सकाळी महिंद्रावाले माझी गाडी घेऊन गेले. आज शनिवार आहे आज, आणि मला खरंच आज गाडीची खूप गरज होती. आता गाडी कधी देत आहेत हे तुम्हाला ब्लॉगमध्ये कळेलच. तोपर्यंत मी चाललो आहे. जिमला तर नाही जाऊ शकत, कारण की तुम्हाला माहिती आहे जिम ट्रेनर जे आहेत ते खूप लेट येणार आहे आज. मला मेसेज केला होता, पण मी रात्री लवकर झोपलो होतो, त्याच्यामुळे मी मेसेज तर सकाळी उठल्यावर बघितला. तर चला आपण जाऊया. मित्रांनो, सलूनमध्ये आलो होतो हेअर वॉश करायला. हे बघा, मी बोललो अर्धा तास इकडे थोडासा हेअर वॉश करूया, पण इथे पण जो हेअर वॉश करणारा माणूस आहे, जो आपला हेअर वॉश करतो, तो नाही आहे. तर चला आता आपण जिममध्येच जाऊया परत आणि जिमवरून आल्यावर हेअर वॉश करूया. फायनली जिममध्ये आलोय. फायनली वर्कआउट डन झालंय. प्रतिभाने मला पनीर आणायला सांगितलंय आणि आज माझा लेग डे होता. रक्षाबंधनसाठी बहिणीकडे जायचं आहे घाटकोपरला.
आणि एक महालक्ष्मीला म्हणजे शिल्पाताईकडे जायचं आहे आणि कल्पनाताईकडे. पनीर घेतलाय, आता जातो घरी. प्रतिभाने पनीर दिलाय, तर चला पनीर खातो आता. प्रतिभा कुठे चालले तू?
चालले जरा दादरला चालले, भाऊ सगळे तिथेच येणार आहे. ते बोलले एवढ्या लांब येण्यापेक्षा कल्याणला आपण दादरला सेलिब्रेशन करूया रक्षाबंधन.
रक्षाबंधन असल्या कारणाने रिक्षा भेटायला खूप मुश्किल आहे. तर फायनली रिक्षा मिळाली आम्हाला आणि आम्ही आता चाललेलो आहोत विरार स्टेशनला. काय प्रतिभा?
हा, विरार स्टेशनला जाणार. बघू आता तिकीटला किती लाईन असेल.
अरे हा यार, तिकीट पण काढायची अजून विसरूनच गेलो. सुजल पुढे उभा आहे, सुजलला पिक करणार आहे. तसंच मग घाटकोपरला जाणार आहे.
वेदांत कुठे? वेदांत
वेदांत हवा इथे एका साईडला उभे राहा, तिकटीला लय गर्दी आहे बाबा. हा बेटा, ही आता चर्चगेटला गर्दी नाही रे सुजल.
हो वेदांत, ए बघ, ए बघ, हा वेदांत ना.
फायदा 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 बच्चा फायदा.
बच्चा आहे तो.
फायनली दादर स्टेशनला आलोय. आता प्रतिभाला दादरला सोडणार आहे, मी घाटकोपरला जाणार. चल वेदांत बाय. इथे जाताय, तिथे जा, चिन्या मामा उभा आहे. चल चिन्या मामा, काय रडायचं ना बेटा, चिन्या मामा उभा आहे ना तिथे.
कोण आलाय का घ्यायला?
हा चिन्या मामा उभा आहे.
Bye bye.
Bye कर बेटा.
जाऊ दे पप्पाला, आपण जाऊ. आम्ही येतो.
हा लवकर, मी इथे उभा आहे, लवकर या का. तेव्हा इथे उभा आहे बेटा, मी इथे उभा आहे. शेवटी घाटकोपरला पोहोचलो आणि आपला कॉलेज झुनझुनवाला कॉलेज आहे. 10 रिक्षावाल्यांना विचारलं की चिराग नगर चलोगे क्या, एकाने पण गाडी थांबवली नाही आहे. घाटकोपरमध्ये इथे आलेलो आहे मी सर्वोदय हॉस्पिटलच्या समोर आणि आता अशी परिस्थिती आहे, एक पण रिक्षावाला थांबला नाही, ऐकून पण घेत नाही. चिराग नगर बोलायला डायरेक्ट पुढे, म्हणजे यांना लांबची भाडे पाहिजे का अंधेरी आणि गोरेगावची. हे बाबा चलान बिलान काटायचं आहे. मित्रांनो आपला मित्र भेटला घाटकोपरचा, वाया वाया मित्र आहे. ओळख काढली ह्यांनी स्वतःहून की तू त्याचा मित्र आहेस ना, हा. आणि टायमावर भेटला आणि भाईने आम्हाला सोडला इथे. Thank you भाई. चला वाकवत नाही जरा उभं राहायला.
सुखी राहा बाबा.
भाऊजी कुठे आहे?
कामाला.
काय रे, कसं आहेस? मस्त एकदम. मोठ्या बहिणीकडे आलेलो आहे राखी बांधायला. बहीण बोलते पहिला जेवून घे नंतर राखी बांध. मी बोललो मी जेवणार नाही कारण की माझा डाएट आहे, बरोबर ना.
हो.
पण आता विषय असा आला, बहिणीने मस्तपैकी पनीरची भाजी, डाळ आणि भाकरी बनवली. काय बोलते, जेव तू पण.
आलाय वर्षाने, एक वर्षाने भाऊ रक्षाबंधनला.
मग ये जेवते काय?
हा, मी माझा उपवास आहे.
जेव.
सुजल पण आलाय.
<laughs> शिकली रे ही बोलायला? कशी काय शिकली रे तू?
ठेव.
ठेव बोलते. मित्रांनो फायनली मी घरी आलो. ट्रेनला एवढी गर्दी होती की खरंच खूप जाणं कठीण होतं. आणि तुमच्या पण बहिणीचं जर लग्न झालं नसेल आणि लग्न करायचं असेल तर आजूबाजूलाच द्या, नाही तर त्यांना तिला बिचारीला एवढ्या लांब यायला लागेल राखी बांधायला. आताच्या वेळेला खरंच सांगतो कोणालाच टाइम नसतो एवढ्या लांब जायला आणि यायला. त्याच्यामध्ये ट्रेनची गर्दी एवढी असते ना, बापरे.
हे बघ,
आणि माझी एक बहीण राहते घाटकोपरला, एक महालक्ष्मीला. तर आता घाटकोपरवरून परत महालक्ष्मीला जाणार, तर बहीण बोलते अजून 3 तास थांब, मी कामावरून येईल तेव्हा मग राखी बांधते. बोलते अरे मग आता संध्याकाळी इथे येणार, मग ती कधी राखी बांधणार?
अरे पण जायचं ना, मग गेला असता तर काय आला असता?
नाही आता मी 11 वाजता आलो असतो रात्री, मग संध्याकाळी जर आली असती इथे मग ती कधी राखी बांधणार? उद्या.
मग तिला फोन करून जरी सांगितलंस काय तू?
कल्पना ताईला फोन करून सांगितलंय, ती समोरून मला बोलली की ठीक आहे तू जा घरी, गर्दी होईल ट्रेनला, मी सोमवारी येऊन राखी बांधेल. तिने फोन केला काल येणार आहे इथे महालक्ष्मीला. मी बोललो ठीक आहे मी येईल, तसंच मोठ्या बहिणीकडे जाईल, तसंच मग तुझ्याकडे येईल.
हा बरोबर.
नंतर कळलं की ही कामावर आहे, 3 तासांनी सुटेल बोलते. मी बोललो बापरे, मग 3 तासांनी सुटणार, मग तुझे ते रक्षाबंधन करायला 1 तास, मग तू बोलणार जेव, बस, उठ, जा.
मग आता भाव गेला तर भावाला जेवणच देणार का, असेच पाठवणार काय?
नाही नाही मग एक सांगतो, मग त्याला तर लेटच होणार ना मला यायला.
पण जाऊ दे, तू तिला फोन केलास ना, सांगितलंस ना तिला, मग ठीक आहे, चल समाधान झालं ना तर बरं.
हा सांगितलं सांगितलं सांगितलं. तर मित्रांनो एवढा एवढा नको, एवढा बोल बच्चन नको देऊ, ती समाधान झाला आणि हे झालं, मी बोललोय एवढा घाबरू नको, एवढा घाबरू नको, चल.
ऐक ना, अरे पण ती ए घाबरत नाही शाण्या, प्रत्येक बहिणीला वाटतं भावाने यावा काय.
हा मग मी सांगायचं काम केलंय, बरोबर आहे, पण मी केला ना, जाय गेलो ना, नाही गेलो मग ते एवढं नाही.
हा मग केलास ना, मग बरं झालं. घाबरू कशाला मी?
तुला वाटतं ती काय बोलेल काय, आला नाही, झालं माझं बोलणं झालं.
येडा बिडा आहेस काय रे? आता उगाच सणासुदीचा मार नको खाऊस.
अरे पण माझं बोलणं झालं आहे, काय तू पण. हा मग तू खाली बोल.
झालास ना मग बस झाला, मग कशाला वाढवतोस? डोक्यावर पडलंस काय?
नाही मी येडा, नाही मी येडा, बाकी सगळे सांग मी येडा.
मी घाबरू कशाला? बोललास ना फोन करून बस झालं, ती बोलली ना तुझ्यावर बस झालं.
हा
तुमच्या दोघांचीच काय वार्ता झाली ना.
तर मित्रांनो, आता संध्याताई कधी येते काय माहिती, त्या बाजूलाच राहते तरी पण तिला यायची काय सूद नसते.
अरे सूद नाही, तिची कामं होतील तेव्हा ती येईल ना लेका.
मग तेच अजून टाइम आहे ना यायला.
हा मग ती बोलली आई मी येते 7-7:30 वाजेपर्यंत. हे बघ, माणसं आई वडील असले ना तर बहिणीसाठी जातातच का चल बाबा आपण जावा भावाला राखी बांधायला.
आई जातात, पण बघ समजून घेणं पण एक गोष्ट असते की बाबा खरंच ना.
हा ते तर आहे ना रे.
आता बघ कल्पताईला नाही टाइम मिळाला म्हणून मी रागू का, किंवा मी थांबू शकतो तिथे 11 वाजेपर्यंत, पण मला इथे पण यायचं होतं घरी, इथे पण काम होतं माझं, म्हणून मला इथे पण यायचं.
हा बरोबर आहे. नाही नाही बरोबर आहे. मग यायचं होतं.
आज तर माझं एक अर्जंट काम होतं जे मला जायचंच होतं, पण मी तिकडे अर्जंट कामाला गेलो ना, मी पहिला घाटकोपरला गेलो. म्हणजे समजून घेतलं तर रक्षाबंधन हा सण तफावत आढळत नाही, आणि जर समजून नाही घेतलं तर हा ती नाही आली, हा भाऊबीजला तू नाही आला, ह्या सगळ्या गोष्टी मग मायने नाही करत.
बरोबर. हा बरोबर आहे. ह्याला पण तर राखी बांधायची आहे.
ह्याला कोणाला समोर काय दिसत नाही.
हा काय हा सुजल
आठ सुजल.
वेदन येतोय तोपर्यंत जेवण बिवण बनवून ठेवलंय.
तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.